कारसेवक आमदार संजय केळकर यांच्या हस्ते श्री राम गर्जना या गाण्याचे लॉंचिंग. महेश कदम यांच्या सहकार्याने गाणे तयार करण्यात आले असून संगीतकार व गीतकार प्रकाश बोर्डे आहेत.
जनसेवक आमदार संजय केळकर यांच्या संगीत संयोजनात या ठिकाणी रामनवमी आणि या रामनवमीचं औचित्य साधून आपण जे कारसेवक आहेत ते कारसेवक आमदार संजय केळकर यांनी काम केले आणि म्हणून
मी अ, अभिनंदन करेन आपले गीतकार श्रीयुत अ, प्रकाश बोर्डे यांचं. मी अभिनंदन करेन स्वामी भक्त माझे सहकारी महेश कदम यांचं की प्रभू श्रीराम गर्जना या गीताचं औचित्य साधून त्यांनी आज रामनवमीला माझ्यासारख्या कारसेवकाच्या हस्ते या गीतांचं लोकार्पण केलंय. खरं म्हणजे प्रभू रामचंद्रांनी जी रामराज्याची कल्पना त्यांनी पुढे आणली आणि तीच कल्पना पुढे नेण्याकरता आदरणीय नरेंद्र मोदीजींनी बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये पाचशे वर्षाच्या युद्धकाळानंतर त्या ठिकाणी जी प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची स्थापना झाली ती खऱ्या अर्थाने रामराज्याची स्थापना आहे. रामराज्याची जी सुरुवात केली होती ती संबंध देशभर नेण्याच्या दृष्टीने ती एक फार महत्त्वपूर्ण घटना आहे अशी मी समजतो. रामराज्य म्हणजेच सेवा आहे, गरिबाची सेवा आहे, गरीब कल्याण योजना आहे, सुशासन आहे आणि विकास आहे, जनतेचा विकास आहे. सर्वसामान्यांना सर्वांना समान न्याय, समान हक्क देऊन त्यांचा विकास आहे. आणि त्याच्यामुळे आज मला आनंद वाटतोय की या गीताची या ठिकाणी लोकार्पण होते श्रीरामनवमीच्या माध्यमातून. या दिवशी, शुभ दिवशी, ज्या दिवशी त्या ठिकाणी अयोध्यामध्ये सगळीकडे दिवे झळकत होते, अशा शुभ दिवशी होते. मी यांचं अभिनंदन करेन आणि सारं वातावरण जे आहे ते आपण रामभक्तमय करूया. प्रभू रामचंद्रांचा आदर्श घेऊन आपण सारेजण पुढे वाटचाल करूया.
काय वाटते त्या?
श्रीराम. खऱ्या अर्थाने माझ्या आयुष्यातला आज भाग्योदय, भाग्याचा क्षण अशासाठी की अयोध्येमध्ये कारसेवक म्हणून ज्यांनी खऱ्या अर्थाने योगदान दिलेलं आहे ते आमचे आदरणीय संजयजी केळकर साहेब यांच्या हस्ते आज या प्रभू श्रीरामचंद्रांच्या गीताचं लोकार्पण होतंय. आणि सगळ्यांच्याच आयुष्यातला आजचा खरा आणि महत्त्वाचा भाग्याचा क्षण अशासाठी आहे की बावीस जानेवारी रोजी प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या हस्ते अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाच्या मंदिराचं लोकार्पण झालं आणि त्याचंच औचित्य साधून आज रामनवमीच्या निमित्ताने आपण प्रभू श्रीरामाच्या गाण्याचं लोकार्पण करतोय. आणि पुनश्च तुम्हा सगळ्यांना एकदा जय श्रीराम.
पूर्ण ठाणेकरांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा.
पाचशे वर्षांतर ह्या बावीस जानेवारीला खऱ्या अर्थाने रामराज्य सुरू झालं आणि ह्या बावीस जानेवारीच्याच कार्यक्रमाच्या दिवशी माझे मित्र प्रकाश बोर्डे यांनी एक संकल्पना मला मांडली की दादा, मलाही प्रभू रामांच्यावरती गाणं तयार करायचं आहे. बोलो कामाला अडीच महिन्याची ही मेहनत आणि या मेहनतीचं कुठेतरी काल रात्री पहाटे तीन वाजता ब्रह्ममुहूर्तावरती हे मेहनत फलयाला आली. आज तुम्हाला एकच सांगतोय की साहेब, प्रकाश बोर्डे अडीच वर महिने अयोध्या, मध्य प्रदेश इकडले जे मराठी कुटुंब आहेत यांची गाठी भेटी घेत होता. अडीच महिन्यात ही प्रचंड मेहनत करून हे गाणं उभं केलेलं आहे आणि त्यांची इच्छा होती की ज्यांनी खऱ्या अर्थाने प्रभू श्रीरामांची सेवा केली अशा व्यक्तींच्या शुभ हस्ते मी ह्या कार्यक्रमाचं लॉन्चिंग करणार आहे. मी झटकन क्षणाचा विचार सांगितलं की ज्या व्यक्तीने कार सेवा केली ते आदरणीय जनसेवक आमदार, लोकप्रिय ठाण्याचे कार्यसम्राट आमदार यांच्या शुभ हस्ते होणार. कुठलाही गावगाव होणार नाही, कारण का त्या व्यक्तीला शिस्तप्रिय कार्यक्रमाची जास्त आवड आहे. आणि मी माफी मागतोय केळकर साहेबांची, त्यांना कोणतीही कल्पना न देता आजचा दिवस मी निवडला आणि त्यांनी क्षणाचा विचार न करता लगेच कुठलाही कार्यक्रम थांबवून हा कार्यक्रम पहिला या कार्यक्रम प्राधान्य दिलं. मला आनंद आहे की अशा व्यक्तीच्या सहकार्याने, अशा व्यक्तीच्या मार्गदर्शनाने हे सगळ्या गोष्टी घडतायत. ठाण्यामध्येही रामराज्य तर उभं राहिलंय, उभं होणार आणि उभं भविष्यातही येणार. मी पुन्हा एकदा सांगतो की ठाण्यातील सर्व नागरिकांना पुन्हा एकदा रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा.